<laughs> किती मस्त भेटल्या बाई साड्या. पण तरी किती राहिलं माझं घ्यायचं. बरं झालं जाऊ दे, मंजूचं गिफ्ट भेटून गेलं. मेन जे सर्वात शेवटी पाहिजे होतं ते सर्वात पहिले भेटलं, आणि जे पाहिजे होतं पहिले ते काही भेटलं नाही. <laughs> जाऊ दे, आता परत एखाद दिवशी जाईन मी यांच्यासोबत, लवकर जाईल आणि सगळं घेऊन येईन. असं त्याचं त्या फवाऱ्याचं फवाऱ्याचंच होतं निरा, त्याचं डोकं त्याच्यातच होतं. जाऊ दे, गिफ्ट ठेवून देते मंजूचं आणि माझ्या साड्या फॉल पिकोला टाकून देते. गिफ्ट आवडीन मंजूला. वहिनी वहिनी म्हणायला लागत जाईन बाई, मग लहान आहे म्हणून काय झालं. <laughs> काय आणलं बा पिंके, दाखवले नाही माया बया बया. झाली का म्हणलं शॉपिंग? काय काय आणलं माय बाई? हो साड्या लय साजऱ्या आणल्या वा. केवढ्या केवढ्याची हाय व? Bye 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 bye, लहान साजरी हाय व हे. खळेन गिळे माय बाई, लहान साजरी दिसून राहिली. कोणासाठी आणली बा हे? माझ्यासाठी आणली. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर घ्या तुम्ही. तुलासाठी आणली का? जाऊ दे, घालतो. <laughs> हम्म, तर आईसाठी कोणती आणली व? नाही, आईसाठी घेतलीच नाही, ते घेणंच नाही झालं. अं, गर्दी होती दुकानात आणि यांनी घाई होती. होत्या चांगल्या चांगल्या साड्या, पण ते या माणसाला घाई दुनिया भरायची, चल चल चल, मग काय घाई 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 काही घेऊन घ्यायचं का? मग घेतलीच नाही. परत जाईल आता एखाद दिवशी. साड्याही राहिली आईची, बाबाचे कपडे, कुमारचाही ड्रेस राहिला घ्यायचा. कुमारला ड्रेस घेतो म्हटलं. घे ना, मी का नाही म्हणतो मा, घे ना मग. एकुलती एक बहीण आहे, एकुलत्या एका भावाचं लग्न आहे, घेशील त्यात नवल काय, घे ना. मी तो म्हणतो ह्या बाय, तो आईले एकदाची साडी सस्ती घे, हा, पण कुमारले डरे साजरा घे. नवरदेव होऊन राहिला तो. आ, तो आईले पुढे माग घेतल्याच जाते. आ? लग्न एकदाच होते. आता भाऊ घोड्यावर बशीन, बहीणचा घरचा डरेस घातला साजरा, सारे गावातले पाहिजे कोणी कोणाचा घरचा आहे कोणाच्या घरचा आहे. हा, तो आईले साडी हे बाय, मी तर म्हणतोय बाय माझं लय साड्या आहेत, तुला तर माहित आहे किती साड्या आहेत, माझं सुटकेस भरेल आहे, त्यातली तो हातानं काढ कोणती अन कोणती दे. नाही ते येल साड्या नाही देत मी माने आईले. लग्नात अयर चढवीन मी मांडवात तर सगळेजण पाहतीन म्हटलं माय. पण चांगले दिसते का जवळची साडी देणं? आज लोक तर घेतली नाही मला आईले कधी चांगली साडी, आता साडी घेतो म्हटलं चांगली. सांग काय करा, मी का म्हणतो का खराब की? अहो हलकं चिलकं तर मलाच नाही पटत, माई माणूस की वाया जाते, मला आवडतच नाही कोणाला हलकट फुलकट देणं. पण आता कसं, अव त्याला आईचं नारं काम आहे, त्या बाईजवळ का साड्याची कमी आहे काय? हा, पण आता कुमार कसा, हं? लेकराले साजरा ड्रेस घ्यावा, साजरा दिसते. हा, अ, तो आईले साडी मग घेता येते, घेता येत नाही असं आहे का? राहू दे, नाही तर घ्यायचीच आहे ना तुले, मी आणतो. मी जातोच नाही तरी एक दोन दिवसात तो सासऱ्या संग, अन तो आईसाठी साजरी साडी घेऊन येतो मा पसंतीची. ते राहू दे तुले, हे साजरी आहे, तूच कर याचा फाल पिको ब्लाऊज शिव, तूच घाल, नाही तर देशील हेच देऊन.
हम्म इले तर धाकच पडला. येईल तर वाटू का मायला म्हणजे मी दोन चार लाखाचीच घेतो की काय साडी, म्हणून एवढं प्रेम होतं चाललं. तेच तर म्हटलं, मला आईच्या साडीची काळजी एवढी माझ्या सासूले काऊन पडली. हम्म, जवळची दे म्हणते नाही असं. हे काय व? ह्या गिफ्ट आहे मंजूसाठी, लग्नात पाहायला लागेन ते तर दिल म्हटलं तिच्या हातात. बाय बाई, हं. हम्म, म- म- बरं घेतलं वा, साजं घेतलं, बरं केलं. काय घेतलं पण हे? चांदीचं घेतलं की काय? किती महाग झाली बाई चांदी. हे पाय पिंके, तुला वाटते मामन इतकं मोठं आहे. मी तर सोन्याचंच द्यायला लावत होती तुले, पण भाव भाव किती वाढले माय बाई. नाही तर मला मन इतकं मोठं आहे म्हटलं. हे बाय, पाच ग्रामची अंगठी द्यायला लावलीस ती मी आता, कमी नाही पण जास्त. मला मन लय मोठं आहे, तुला तर माहित आहे मा काम कसं धावशी आहे तर मला असं तसं पटतच नाही ना. पण बाई ते भाव किती वाढले सांग आता, आपल्या हातचं आहे का काही ते भाव वाढलं? हा म्हणून चांदी लय महाग झाली ना, काही घ्या लागत होतं पितय गितयचं ती भल कसं महाग होते बाई. घड्याल गिड्याल घ्या लागत होता दोनशे चारशे रुपयाचा. आजकाल घालतात पोरी माय बाई घड्यालई. काय घेतलं तुला? लय भारी भारी वाटू राहिलं. छल्ला घेतला मी चांदीचा. मग आता महाग झालं म्हणून काय करा? मा भावाचं लग्न का दाखे पोते काय? आणि मला बा भाव जाईले काय रोज द्यायला लागते काय? एकदाच देणार आहे. तर ते पहिल्यांदा पाया लागीन तर म्हटलं चांदीचं द्यावं तिले काही करंडा गिरंडा काही. पण आई म्हणे करंडा तिले ओटीतच दिला आणि मला आई देऊन राहिली पाया लागायला तिले करंडा कुंकवाचा. तर म्हटलं जाऊ द्या, आपण छल्ला द्या. मग मी छल्ला घेतला तिच्यासाठी. छल्ला घेतला का? केवढाचा झाला हो? माय बाय बाय बाय, चांदीचा छल्ला का सस्ता झाला असेल माय, का पाणी मारेल हाय? हे ती बी भेटते ना चांदीचं पाणी मारेल, खराब नाही होत काही तो, वय खोई येत नाही. चांदीचा आहे का पाणी मारेल आहे तो, तो घेतला असेल नाही? प्युअर चांदीचा घेतला, अडीच हजाराचा झाला. Bye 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 bye, Pinky तर बाई जशी दस पीसच नाही बाई, अडीच हजाराचं. माय bye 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 bye, एवढ्या तर म्या सगळ्याचा अयर गुंडायला असता बाई. लयच बाई मासुनीले जराशी की येत नाही ना बाई. मग पोराला तो कुलच नाही. एखादा म्हणता की एवढं महाग देत असतात का, म्हणून मी म्हणू बरं सकवणीच्या संग जातो म्हणून. सांगा आता अडीच हजाराचा एकच ते पाया लागीन तो पन्नास रुपये देतात माय पाया लागले की. हा लय श्रीमंत असले तर शंभर देतात, त्याच्या उपार देते का कोणी? अशी हाय मायसून. हा हाय का काही हित घर घालू आपण पोईन पोई जमा करा आणि अशी मुठीनं लुटते. सांगा कसं होईन.
द्या तो गिफ्ट इकडे, झाली शिन वाईट नजर टाकून तर. हा म्हणजे ठेवून देते वर, निधी आली की अजून फाडफूड करीन, तिला काही मग ते पाहिल्याशिवाय समजणारच नाही. पाहू दे पाहू दे, खोलखाल करीन फाडून टाकीन. छान गिफ्ट करून दिलं त्या भाऊनं. दे माय ठेवून. आवा खरंच चांदीचा अशी अडीच हजाराचा तूच वापर न पिंके, खाले देतो तो भाव जाईले, कोणाला किती देऊन का नाव असते का? हे बाय मी म्हणतो पाचशे रुपये दे तू, पाचशे रुपये. हा पाचशे रुपये दे, पाचशेची नोट दे तिच्या हातात अशी कोरी कोरी साजरी. हा अन पण एवढं महागाचं देतो का माय, आणि ती लग्नात हारून टाकीन ना ती पोरगी. हा जाते बाबा देऊ राहिले तुम्हाला.
आई व
काय रे?
हे बाबाचा फोन आहे, काय म्हणतात पाय.
मला काय म्हणतात ना. हॅलो हॅलो, हा बोला. मला सासूला दाखवायलाच नव्हतं पुरलं. आता साऱ्या गावात करते. अडीच हजाराचा छल्ला घेतला पिंकीनं, अडीच हजाराचा छल्ला घेतला. माहीत होतेच ना म्हणून सांगा लागते, नाही मी तर सांगत नाही.
काय झालं व? अरे ते ठेवून दे ना, ते ठेवलंच नाही का अजून? ते ते निधी आली की फाळी ना ते.
हो ना, ठेवूनच राहिली. ते आई आली, ते आईले दाखवलं.
उचला पसारा. साड्या साड्या आज तर दिवसभर माझ्या डोळ्यापुढे साड्या येऊन राहिल्या निरा. त्या दुकानात एवढ्या मोठ्या साड्या पिंके इनमिन दोन साड्या घेतल्या आणि किती मोठा गठ्ठा टाकायला लावला त्या दुकानवाल्याले. त्याले बिचाऱ्याले बसा घड्या करत. शंभर साड्याच्या उपर पाहिलं त्या आणि घेतल्या दोन.
काय करू आता, मानोरा चिकटला आहे ना. नाही तर मी आता शंभरच्या शंभर उचलल्या असत्या, पण तुमच्या हातून बिल चुकलं असतं का? हा पैसा तर सुटत नाही तुमच्या हातून. हे काय घेतं, किंमत पाहिली की हा, हे खराब आहे, हलकी असली की लय चांगली आहे, लय चांगली आहे, घे हे घे हे सस्ती. आणि थोडीशी महाग घेतो म्हटलं की हा, हा, चांगली नाही दिसत हे, हे कडकच आहे, याचा रंग असाच आहे, किंमत पाहिली की आहे ना.
हा बायको नावाचा असा प्राणी आहे तो घरोघरी पाहिल्या जाते आणि तो हा प्राणी याले काही द्या हा काही संतुष्ट होत नाही. याले खायला नाही दिलं तर चालते, पण याले साड्या लय मोठ्या पाहिजेत, कपडे लय मोठे पाहिजेत, ते नकली हार, ते कानातले, त्या अलग अलग टिकल्या बस. आणि ते बाहेरचं चटरपटर खाणं, घरची भाजी पोळी या प्राण्याला आवडत नाही. हे असं भदरमूठ जमा करणं, भदरमूठ खाणं, साड्याचा गठ्ठा शेल लागलं की पयत धावत जाणं, गठ्ठेच्या गठ्ठे भरून आणणं आणि तो गठ्ठा अलमारीत ठेवून देणं, या प्राण्याचं परम कर्तव्य आहे. हा प्राणी तुमच्या घरी पाहिला जाते का? नक्कीच तुमच्या घरात असेलच तर मला कमेंटमध्ये सांगा.
हा हा थांबा थांबा थांबा, आणखी एक आहे पृथ्वी तलावरचा प्राणी आहे, तो तर लय अट्टल आहे, त्याले पतिदेव म्हटल्या जाते. हो लय पती परमेश्वर, लय नावाने प्रख्यात आहे तो, पण असा चिकट आहे. साड्याच्या दुकानात नेला की असा असं वाटते मेनपट्टी लावली का फेविकॉल लावला ब्रँडेड.
उठतच नाही. का हे साडी हम्म चांगली आहे, पायातही नाही. का हे कसं अं, काय माहित कसं आहे, ह्या चांगला आहे चांगला आहे, घे. किंमत पाहून. आणि थोडीशी महागाची घेतली की मग येईल साडीतलं समजते. मग तो असं वाटते बाई हे का काका कपड्याच्या फॅक्टरीत कामाले होते. महागाची साडी म्हटलं की आमच्या घरच्या माणसाले त्यातला पोतापासून समजते कपडा खराब आहे, रंगच असा आहे, डिझाईन अशी आहे, काही चांगली नाही हे. आणि सस्ती काळा ना बापा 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 असं कौतुक करतात ते साडी तयार करणार आहे काय कौतुक करीन असा मानवरा कौतुक करते. मग हा असा आहे आमचा पती परमेश्वर. आणि हो, या प्राण्याले दोस्त मित्र व्हॉट्सॲप फेसबुक इंस्टाग्राम दिवसभर चालवलं तर चालते. दोस्ता मित्राई संग तो राती बेराती हिंडायला चालते. पण बायकोनं जर म्हणलं की अ चालता का मा संग ती, मग या माणसाला इतके कामं सापडतात. हा प्राणी खूप बिझी असतो हो, फक्त बायकोच्या वेळेस. ऐन वेळी रिकाम टेकडा. हा प्राणी प्रख्यात आहे पती परमेश्वर या नावानं.
अहो आता आता कुठे पळतो? हा मले प्राणी म्हणता का? हा मले प्राणी म्हणता का?
<laughs> मग मला म्हणता का तुम्ही प्राणी? हा तुले लावून देतो आता. नाही आई, अह म्हणलं का लावून राहू द्या. <laughs> मी नाही लावत, मी आता कुठे डोकं धुवून राहिली, तुम्ही डोकं धुत होते म्हणून लावून दिलं तुम्हाला. म्हणलं का लावून राहू द्या. अहो काही डोकं नाही धुवा लागत, सकाळी धुतला तर चालते. तुम्हाला तर बाई तेल लावल्या लावल्या असं वाटते काही काही धुवून टाकतो आणि काही काही नाही. अव तेल लावून ठेवा केसायले, केस साजरे राहतात. आणि काय माहित तो रंग देतो व केसायले, काळे केस साजरे दिसतात. शिटू आता रंग नको देत जाऊ बरं, केस खराब होतात म्हणतात बाई त्या रंगानं. <laughs> आई मला हेच आवडते आता, असंच ते सवयच झाली ना आता तर म्हणून. पण काही होत नाही आई, ते मी महागाच ट्रीटमेंट करते ना तर काही नाही होत. ते स्वस्तातलं असलं की मग खराब होतात केस. आम्हाला किती महागाचं असलं तरी केमिकल शेवटी केमिकलच होय. हा काळे रे केस साजरे दिसतात बाई. आणि केस वाढव ना शिटू, हा केस वाढवले की बाई कशी मस्त दिसते. हा हाय ती केस तो साजरे दाटदूट, हा वाढव ना साजरे, येणी घालत जाय मस्त दिसतात. मला नाही आवडत. <laughs> मला नाही आवडत लांब केस, मला असेच आवडतात छोटे छोटे. काहून नाही मग मी चांगली नाही दिसत का? अव चांगल्या दिसायची गोष्ट नाही, तू का अशी का खराब दिसतं का? चांगलीच दिसतं. तशी दिसायला साजरी आहेस माय बाई, गोरी गोमटी आहेस, भरीव चेहरा आहे, गोरी पान आहेस, केस साजरे दाट दाट आहेत मस्त. फक्त ते कापून टाकतो माय त्याले, म्हणून म्हणतो की जसे काळे केस लंबलंबे मस्त दिसतात. तशी का माय दिसायला खराब आहेस? हा दिसायला खराब असते तर मा पोरांना पसंत केलं असतं का तुले? <laughs> हं. आई बस, एवढं नका घासू, केस दुखतात. थांब ना बा, लावू दे साजरा. या बुटीत लावलं पाहिजे मग, नाही तर केस सारे कोरडे कोरडे होतात, डॅन्ड्रफ होती माय बाई तेल नाही लावलं की. तेल लावत जाय बरं. खोबऱ्याचं तेल हमेशा लावावं केसायले, चांगलं राहते. माय माय तर माय बाई एवढी दावे बाई, पचू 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 तेल अन लागे फिट्ट अशी येणी गुफून दे आणि मग दुसऱ्या दिवशी डोकसं धुवून दे. शिकाकई न मग शिकाकई शिजू घाले आणि लागे मग त्यानं माय डोकसं धुई. आता सारखं शॅम्पू होतं का माय आम्हाला? अहो मम्मी, ते शिकाकई आता शॅम्पू ती आली मग. <laughs> हो ना वा? मी ॲडव्हर्टाईज पाहिली बाई टीव्हीवर ते अं, श- शिटू, ते शिकाकईवाले शॅम्पू भेटलं तर आण ना व. अहो लय साजरं राहते ना बाई, केस तो असे मस्त होतात. आम्ही तर हमेशा शिकाकई ना डोकसं धु, पण ते आता बाय बाय ते काच बाय शिकाकई कोण शिजू घालीन आणि कोण धुईन. आता का माय पुचकून धरलं आणि दाबलं की शॅम्पू बाहेर, शॅम्पू न धुतात माय बाई. <laughs> बरं आणीन मग.
अ शिटू, शिटू बा कुठे गेली? हिंडतच राहते भटक भवानी. अ कुठे गेली बा?
इकडे हाय रे तुझी भटक भवानी, इकडे आहे, डोक्याला तेल लावून राहिली. <laughs> काय आई, तुम्ही तशीच म्हणता. ते तर कधी मला चांगलं नाव नाही घेत, काही काही म्हणतच राहतात.
काय करू राहिली हो? काही शरम वाटते व शिटू तुले? हा अहो सासूच्या डोक्याला तेल लावून द्याव का सासू जोडून तेल लावून घेतो? हे तर मस्त असं फोटो काढा आणि व्हॉट्सअपवर स्टेटसच ठेवा, लोक पाहतील तरी सासू सुनेचं प्रेम. हॅशटॅग प्रेमळ सासू सून.
<laughs> मग काढा ना, टाका. लोकांनी समजलं पाहिजे की सासू सुनांमध्ये किती प्रेम असते ते. माझी सासू किती चांगली आहे आणि मी त्यांची सून किती प्रेमळ आहे.
स्वतःच्याच फकाना माती उडवते, मी लय चांगली.
<laughs> हायच मग माई सून लय साजरी. हा काय आलता तू, काय म्हणून राहिलता? आम्हाला कोण डिस्टर्ब केलं? मीटिंग चालू होती ना आमची सासू सुनाईची.
पा सासू सुनायच्या मिटिंगीत लय मोठे मोठे मुद्दे चालू होते तुमचे, नाही किती बिल पास झाले असते सासू सुनायच्या मिटिंगीत.
हा आम्हाला कमजोर नका समजू, सगळ्या घराची डोर आमच्या हातात आहे म्हटलं. हाय ना आई? हा तो बाबा सांतवाला निर्णय तर असा लावतो आम्ही एका मीटिंगीत. सांग लावू का?
नाही नाही बापा, बक्ष द्या आम्हाला, बक्ष द्या. तुमच्या सासूनीच्या मिटिंगा चालू ठेवा. मी काही नाही, मी आलतो घरी तर मी एक कुकडे गेली दिसली नाही. जातो बा मी, हात पाय धुतो. अय मी चाललो मग संग बाहेर. दे का येईन मी आता.
आओ जेवण करायला येता का? जेवण तिकडेच करता?
येतो ना व, जेवायला येतो ना. चांगला करतो स्वयंपाक काही.
हो आई, करा मस्त अजून. हा, मस्त वाटू राहिलं. पळकली आता लोक नाही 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 म्हणत होते, आता लागे करा. हा जे आण बाबूले आण. तर किती दिवस ठेवत होतं ती. हा लेकराचं काय खेळतीन खेळतीन पाळतीन धाडतीन लेकराले. जाय घेऊन ये बाबूले. जाऊ दे ना बाई, राहतीन तो घरी आला की लय डोक खाते मला, एका जागेवर राहतच नाही आता. जाऊ दे, आपच खेळते लेकरं आहेत. लावा लावा मस्त लावा तेल, लय मस्त वाटू राहिलं. आई आपण ना आठवड्यातून एकदा ना एकीमेकीला असं तेल लावून देत जाऊ. हा मी तुमच्या केसाला तेल लावून देत जाईन, मस्त मालिश करत जाईन आणि तुम्ही मला करत जा. किती मस्त वाटते नाही?
हे बो, बाबा कुठे गेले व?
काय रे बाबा बाहेर जायला आहेत. काय म्हणता तू? काय खाऊ राहिला भात? अरे बाबू ते हो ते अं, सकाळून ना बाबानं बियाच्या थैल्या ठेवल्या होत्या, अं, नेल्या का रे त्या कशानात काका ना त्याच्या साथ त्याच्या त्यालाच द्यायच्या होत्या एका परी, पण ते आले नेला का? अं, मला ध्यानही नाही रे. होतीच होते ठेवेल, तुला माहित आहे का?
मॅच तर दिल्या कशानात काकाले आलतीन ते मागेले, मग मॅच दिल्या.
हो तेच तर म्हणतो माय बाई, त्याच्याच होते का बरी, त्याला देणं होते. पण म्या म्हणलं बाई मा काही धान्य मी राहिली मा धंद्यात. म्हणलं बाई कोण नेला दुसऱ्या नको काय. अं, ते- त्या काकाने दिले ना ते बरोबर तुला मागे आलते का ते? ते मागल्या होत्या का त्यांना?
हो, म्हणत बाबा मला बियाच्या थैल्या आहेत होती टीव्ही जवळ बाबानं ठेवेल तोल्या दे, मग म्या दिल्या, तीन होत्या.
हो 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 बरं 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 केलं बरं केलं. तेच तर मी आता पाहून राहिली, म्हणलं बाई दिसून नाही राहिल्या कुठेच गेल्या. <laughs> बरं झालं. हा चाल बाई, मग तुला भात काय ते सकाळून भूक नाही झाली का तू जेवला तर?
नाही ना बाई, ताईनं ना याच्यात मला साखर आणि दूध दिलं, दूध आणि साखर आणि भात खाऊ राहिलो मी, मस्त लागू राहिला.
<laughs> असं बरं खाय. सुभाष चांगलं लागते की नाही बाबू स्वीट डिश?
हाव ताई, मस्त आहे हे स्वीट डिश तर. रोज भात अ, असला की साखर घ्याव, त्याच्यात दूध घ्याव, मस्त लागते. <laughs> ही चांगली झाली आई, मी आता साखर भातच खात जाईन, स्वीट खा वाटलं की. मी इकडे अंगणात बसतो हो.
हो बस बस. इले विचार, मायाला विचार पाहिजे का तर.
हा, तिला नको सांगू, ते रोज रोज करते मग बोर करून टाकते मग ते प- ते डिशची मजा गमावते ते. तिला सांगूच नको कसं बनवलं हे.
काय केलं माय असं? अहो आई काहीच नाही केलं. <laughs> दू भातात दूध टाकलं आणि साखर टाकली आणि भाताला जसं कुस्करलं, तूप गिप टाकलं त्याच्यात. <laughs> मला गोड काहीतरी करून दे म्हणे, मी आता गोडच काय करावेले. <laughs> बरं आहे माय बाई. बरं हे बाय, मी काय म्हणतो, मी येतो त्या याच्या घरून जाऊ ना, ते गोकर्णाच्या घरी जातो ना, ते म्हणे ना तिच्या घरी ते कसारीन तिच्या वैखीतली आहे, तर मग तिला म्हणतो ना आण म्हणून. त्या आणते म्हणते ना स्वस्तात बांगड्या. हा आता बांगड्या गिंगड्या भरा लागतील नान धान हा सुवाशिनी काढायला जा लागीन. पुष्पाला विचारतो काही चालतं तर. हा सुवाशिनी काढून आणणं, मग गव्हाचं मुहूर्त, मग कसं बाई आता का लय दिस राहिले काय? हा तू पाय लेकरायला, मी येतो जाऊन. हा जाय ये वळून गेलो बाई, अंदर राहशील तिकडे तर. बाबा काही येत नाही सध्या, आता लय उशीर आहे त्याले. हो आई मी लावूनच घेतो.
ताई अजून एक एक वाटी करून देतं का? लय मस्त लागून राहिलं, देतं का एक वाटी करून?
बरं थांब करून देतो.
ताई आता उद्यापासून ना भात लय मोठा करतच आहे, मला शिकवणं कसं करतं तर मग तू गेली की मग मी करत जाईन ना. हे माईले नको सांगू, ती ना पचका करते मग, तिले देतच नाही. अ, तिले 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 दाखवीन ना मी कसं केलं तर. <laughs> तिले सांगतो ना मी स्वीट डिश खाल्ली म्हणतो.
<laughs> नाही रे, तिने तिले का खाऊ नाही काय? हा उठव तिले, झोपेल आहे का ते? ओय बाई मी म्हणून बाहेरच गेली का? कोई झोपली रे हे? माया कोण झोपली हो बाई?
झोपू दे ना हो ताई, झोपू दे ना तिले, झोपू दे. बकासूर आहे तो, उठला की मला सगळा भात खाऊन टाकीन, मग बनवता नाही येणार तुम्हाला. बनवून दे पहिले, मी खातो, मग तिले उठवतो.